आणि अशी कुठेही 10% सदस्य संख्येची अटच नाही हे त्यांना देखील मान्य करावं लागलं. सातत्यानं विधानसभा अध्यक्ष, राज्याचे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री यांना आम्ही विनंती करत आहोत. न्यायाधीशांच्या समोर सुद्धा ही कैफियत मांडण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. असं आहे की विधानसभा विरोधी पक्ष नेता निवड करण्याकरता म्हणून एकूण सदस्य संख्येच्या 10% सदस्य संख्या लागते असं अनेक वर्ष सांगितलं जात होतं, परंतु त्या संदर्भामधला नियम, कायदा आणि घटनेमधली तरतूद ही आम्ही विधानसभा अध्यक्ष आणि विधानसभा सचिवांच्या लक्षात आणून दिली आणि अशी कुठेही 10% सदस्य संख्येची अटच नाही हे त्यांना देखील मान्य करावं लागलं. आणि म्हणून त्या संदर्भातला आम्ही लेखी पत्र देखील त्यांच्याकडून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर आम्ही तिन्ही पक्षाचे प्रमुख लोक सातत्यानं विधानसभा अध्यक्ष, राज्याचे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री यांना आम्ही विनंती करत आहोत की आता ह्या सगळ्या तुम्ही ज्या काही तांत्रिक बाबी सांगत होतात त्याची काही अडचण राहिलेली नाही आणि म्हणून तुम्ही विधानसभेचा विरोधी पक्ष नेता या नावाची घोषणा करावी अशी आम्ही सनदशीर मार्गाने त्यांना विनंती करत होतो. परंतु हे सरकार काय किंवा अध्यक्ष काय त्या बाबतीत निर्णय घ्यायला तयार नाहीत आणि म्हणून आज आम्ही तिन्ही पक्षांनी एकत्र बसून या संदर्भामध्ये कोणता पवित्रा घ्यायचा याची आम्ही चर्चा आज करणार आहोत.
मीरा भाईंदरमध्ये मोर्चा काढण्यासाठी आता मनसे आक्रमक आहे.
स्मरणपत्र दिलं जाणार आहे विधानसभा अध्यक्षांना.
स्मरणपत्र द्यायचं, आणखीन स्मरणपत्र द्यायचं विधानसभा अध्यक्षांना की आणखीन काही करायचं, स्वतः जाऊन भेटायचं किंवा आज देशाचे चीफ जस्टिस जे सरन्यायाधीश येत आहेत आणि म्हणून त्यांना देखील लोकशाहीचा हा चौथा स्तंभ कसा अडचणीत आहे आणि तो स्तंभ अडचणीत राहू नये म्हणून त्यांनी देखील याच्यामध्ये योग्य ती भूमिका घ्यावी अशा पद्धतीचं एखादं निवेदन देऊन त्यांना विनंती करता येते का हे सुद्धा आम्ही आता आमच्या बैठकीमध्ये ठरवणार आहोत.
वेळकाढूपणा चाललाय का सरकारकडून मुद्दाम वेळ?
हे काय आता राहिलेलं आहे काय शिल्लक? हो, आम्ही प्रयत्न तो करणार आहोत की सर न्यायाधीशांच्या समोर सुद्धा ही कैफियत मांडण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. परंतु सरन्यायाधीशांच्या समोर जाण्यापूर्वी पुन्हा एकदा विधानसभा अध्यक्ष असतील, राज्य सरकार असेल, त्याच्यासमोर आमची बाजू मांडावी का या संदर्भामध्ये आम्ही तीन पक्षामध्ये आता चर्चा करणार.